लाख मराठा लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे। आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, आप तुम्हारे साथ हैं। लाख मराठा
करायचा. अरे काय तुम्ही चेष्टा लावली काय? हे परिणाम अतिशय बेकार होतील, बेकार. हे तर पहिलं आंदोलन आहे. ह्याच्या पुढे पत्रकार बांधव जर असतील तर मला पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सरकारला एक प्रश्न विचारायचा आहे. अरे आम्ही जो लढा करतोय तो आमच्या काय स्वार्थासाठी करतोय का? गरजवंत मराठ्यांसाठी लढतो ना. प्रत्येक वेळेस काहीतरी एस I T चौकशी अमुक. अरे या फडणवीसचं करायचं काय? अरे.
माननीय जरांगे दादा पाच दिवस झालं उपोषण करा बसल्या तर अन्न नाही, पाणी नाही, त्यांची प्रकृती आता बिघडले. आता आमच्या फक्त दोन तीनच मागण्या होत्या. सगळे सोयऱ्याचा आदेश काढा, आमच्या आंदोलनकर्त्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे परत घ्या. परंतु अद्यापर्यंत त्या सरकारने आमच्याकडून वेळ मागूपणा केलेला आहे आणि अद्यापर्यंत आम्हाला कुठल्याही पद्धतीचा सर सगळे सोयऱ्याचा आदेश काढलेला नाही, आम्हाला आरक्षण दिलेलं नाही. त्याच्यामुळं आज आम्ही जरांगे पाटलाची तब्येत बिघडल्यामुळे आज आम्ही पण जगून उपयोग नाही. त्याच्यामुळे आज आम्ही इथं कलेक्टर ऑफिसवर चाललोय. आम्ही त्यांना पाच वाजेपर्यंत वेळ देतोय. पाच वाजेपर्यंत जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही पाच जण या कलेक्टर ऑफिसवर उड्या मारून आमचा जीव देणार आणि ह्याला जिम्मेदार एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार हे राहतील, याची दखल घ्यावी.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा,